अमाय बाई शांता काकू, काय होय म्हटलं, ये चाला नाही लागत काय? हा, चालता का नाही चालत? येतो हो, येतो ना. हो का घेतला तर येणार नाही काय? येतो. हे शेण टाकाच होतं, दोन तीन टोपली शेण आहे तर टाकून घेतो म्हटलं. मग घरी जातो, अंग पाय धुतो आणि करतो मग तयारी. तुही तयारी झाली काय? हो, माई तयारी झाली, फक्त डब्बाच बांधायचा आहे. गाडी आल्यावर काय डब्बा बांधतो ना, चला मग. आताच फोन आला होता बसंता काकाचा, तर बाई म्हणे येता का नाही येत तसं पक्क पक्क सांगा म्हणे, काय आहे तर. तसा येतो म्हणे मग मी ऑटो घेऊन, किती जणी आहे काय जणी आहे तर सांग म्हणे मला फोन करून. मी म्हटलं काकाजी सहा जणी आहे म्हटलं आम्ही, आणि येणारच आहे म्हटलं, पक्क पक्कच आहे आमचं. हा काय तर काय म्हणे मग, येते का नाही येत? येते ना येते. तर ठीक आहे बाई, येतो म्हणे मी ऑटो घेऊन, तर पोचतो म्हणे नऊ वाजेपर्यंत, तर तुम्ही तयार राहा म्हणे, मी नऊ वाजता येतो म्हणे तुमच्या गावात. म्हणून म्हटलं एकदा गावात घुमून घेतो, करा बा लवकर लवकर तयारी, नऊ वाजता गाडी येते, सांगून देतो ना सगळेले. बरं जाय मग, तू सांगून दे तिकडे गावात सगळेले. आणि आता मी जातो, अंग पाय धुतो आणि तयारी करतो बापा. हो तर करा मग तयारी, नऊ वाजता तयार राहायचा. ठीक आहे ना, माय टेन्शन नको घेऊ तू, मले डबल सांगायचं काम नाही पडणार. माहीत झालं ना आता नऊ वाजता जा लागते तर येतो मी. कुठं या लागते आपल्या बस स्टँड जवळ? हो तिथंच. बरं येतो मग काका. चाल गड्या, आता एक टोपली शेण राहायला टाकायचं, शेण टाकतो आणि जातो घरी. आंघोळीच्या पहिले शेण टाकलं तर बरं राहते, नाही तर मग शेण शेणच वास मारते ना. रुपा, ओ रुपा, प्रीतीताई या ना घरात. झाली काय तयारी म्हटलं? तयारी काय झालीच आहे ना, डब्बा गिब्बा बांधून तयार आहे मी. आता थोडस नाश्ता करून घ्या म्हटलं जावाच्या पहिले, त्याच्यानं बसली होती आता नाश्ता करायला. बरं करून घे ना. तर मी हे सांगासाठी आलती, नऊ वाजता येऊन राहिला म्हटलं ऑटो, तर येतो मग. हा तिकडे आपल्या वडाच्या झाडापाशी. बरं बरं ठीक आहे ना, येतो मी नऊ वाजता पोचतो. हो हो ये मग. बाकीच्याची झाली काय तयारी? हो, कोणी जेवण करते, कोणी कामं करते, कोणी डब्बा बांधते, कोणी आंघोळ करते, असं चालू आहे आता. बाकीच्याची कामं व्हायचीच आहे, करून राहिले. तर सांगून द्या म्हटलं एक वेळा का नऊ वाजता गाडी येऊन राहिली बा, तर तुम्ही तयार राहायचा, नाही तर मग वेळेवर हिले बलावाले जा आणि तिले बलावाले जा, नाही काय मग त्याच्यातच टाइम जाते ना, त्याच्यातच अर्धा घंटा जाते. हो ते तर आहे, लवकर जाऊ तर वावर गिवर पाय ना होईन मग, किती मोठं वावर आहे काय नाही, नाही काय नाही तर काय मग पाहू ना आता, जर शेंगा वेंगा चांगले नसन तर रोजानं लागून जाऊ. हा रोजाचं काही एवढं टेन्शन नाही, आणि मनानं काय जर शेंगाच नाही राहीन तर कुठं परवडते मग मन? नाही नाही परवडत नाही ना. नाही तर काय मग. तर काल बोलली मी शांता काकू संग, कसं काय म्हटलं काकू, तर पाहू म्हणे आता वावरात गेल्यावरच निर्णय घेऊ म्हणे, किती मोठं वावर आहे काय आहे, शेंगा आहे नाही आहे का डाकरेस आहे, पाहू म्हणे, जर उधळ्यानं परवडन तर उधळा घेऊन घेऊ म्हणे मग. नाही तर काय मग, तर करा म्हणा लवकर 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 चाललो जाऊ. हो सांग ना, तर चालू आहे बा आता घरोघरी जाऊन. राय मग तू तयारीत हा? हो हो चाल गड्या, आता मंदाताईच्या घरी जातो आणि तिकडे आशाच्या घरी जातो.
चाल गळ्या, मंदाताईच्या घरी जातो आणि तिकडे आशाच्या घरी जातो, त्या दोघीले सांगून देतो. आणि चंद्रकला काकूचं तर टेन्शन नाही, दोघाचे कामं काय लवकर होते. जाता जाता जरी आवाज दिला चंद्रकला काकूले तर ते तर डब्बा बांधून तयारच राहते. आई मी येऊ काय? मला येऊ दे ना, मला आवडते भुईमुंग तोडणं. आई बोल ना, मी तुझ्या संग बोलून राहिली ना, सांग ना, येऊ काय मी? हा येऊ दे ना मले, मजा येते ना मस्त शेंगा उपडाले, शेंगा तोडाले. नाही नाही बापा, कायले येतं उन्हीत आणीत? हा ऊन किती तपते, आताचं वातावरण ठीक नाही आहे, कधी पाऊस येते तर कधी ऊन तपते तर कधी थंडी लागते. हा ह्या मोसम काही चांगला नाही आहे, बीमार पडशील. मस्त आज शाळा आहे, शाळेत जाय, उद्या आहे शनिवार, उद्या पाहिजो नाही, उद्याही नाही जमत. तू कायले येतं म्हटलं? आ येतच कायले, शेंगा पाहिजे तर घेऊन येईन ना मी संध्याकाळी. आ देते शेंगा थोडे थोडे सगळेले. आई पण मजा येते ना मले, मस्त वावरात बसा, आ छत्री घेऊन जा, मस्त खोपडी सारखं बनवा, मस्त मजा येते मले. राहू दे, बाहेर गावी नको जाऊ, गावातल्या गावात कोणाच्या वावरात जाईन कधी तेव्हा नेईन मग तुले. इच्छा इथं तू येऊ बी शकतो घरी. हा तेवढ्या दुरून येशील काय तू इथं घरी? नाही ना, सगळे लेकरं शाळेत जाते, तूही मस्त शाळेत जाय, अभ्यास कर बरं. आई अभ्यास तर करतो मी, रोजच अभ्यास करतो, तर एखाद्या दिवशी तर येऊ देत जाय मले. जेव्हा पाय तेव्हा नको येऊ नको येऊच म्हणत राहतं मले, नेतच नाही तो कुठं. कुठं नाही नेत म्हणजे? हा मी काय लग्नाले चालली का कोणत्या कार्यक्रमाले चालली का बाजारात चालली? हा तुले घेऊन जाईन, कामाले चालली ना मी. झाली काय तू कामा जोगती? हा का झाली असन तर चाल, तुले रोजानं लावतो मग. शाळा गिळा सोडून टाकतो, शाळा बंद कर, शाळेत नको जाऊ आणि चाल माया संग कामाले. नाही आई, मी शाळा नाही सोडत, मला शाळेत जाणं आवडते, मी शाळेतच जाईन. आवडते ना शाळेत जाणं, मग शाळेत लक्ष दे, हे कामागिमावर लक्ष नको देऊ. आता मस्त शिक्षणाचं वय आहे तर मस्त अभ्यास कर, हा चांगली शिक, चांगला नंबर आण, हा मग तुले चांगल्या शाळेत टाकन मी. आता शिकाचे दिवस आहे तर शिकून घे, हा मग जेव्हा कामाचे दिवस येईन तेव्हा करजो काम. झालं असं नाही, लय मोठं बोलत राहतो बा तू. नाही येत मी, जाईन मी शाळेत. बरं कर मग जेवण. हा करतो. अहो बबिता, तपलं काय पाणी? पाणी तपलं असन तर टाक बरं आंघोळीले, पटकन आंघोळ करतो मी. आई तपलाय ना पाणी? तपलाय. बरं ठीक आहे, मी आंघोळ करतो आणि माझा डब्बा बांध बरं, नऊ वाजता गाडी येते म्हणते. एवढ्या लवकर आई नऊ वाजता? हो हो, वावर दूर आहे ना तर जावाले टाइम लागते, त्याच्यानं नऊ वाजता येऊन राहिली म्हणते बा गाडी. प्रीती आली होती सांगाले, नऊ वाजता निघा लागते म्हणे काकू आपल्याला, तर त्या हिशोबानं करा म्हणे लवकर लवकर तयारी. तर म्हणून म्हटलं मी पटकन आंघोळ करतो, तू डब्बा बांध आणि टाइम भेटन तर जेवण करन मी, नाही तर मग वावरात गेल्यावरच जेवण करन. बरं ठीक आहे, नाही बांध तुम्ही डब्बा. किती पोळ्या बांधू? तीन? नाही हो, तीन कायले बांधतो, दोनच बांध, दोन पोळ्या आणि थोडासा भात आणि थोडीशी भाजी. बरं ठीक आहे, बांधतो डबा. हो बांध मग पटकन. चाल गळ्या, मी आता पटकन आंघोळ करतो.
अं, ताई, प्रीतीताईचं घर कुठं आहे?
<laughs> प्रीतीताईचं घर काय? हेच आहे म्हटलं प्रीतीताईचं घर.
हो का, द्या बरं आवाज प्रीतीताईले.
मीच आहे म्हटलं प्रीती, मीच आहे. बोला ना, काय म्हणता? तुम्हाला ओळखलं नाही बा, कोण आहे तुम्ही तर?
अं, मी काय ताई, बसंता काकाजी आहे ना, त्यांचा मुलगा आहे.
असं, बसंता काकाजीचा मुलगा आहे काय? अं, काहून काकाजी नाही आले?
अं, नाही ना ताई, काकाजी नाही आले, काकाजी वावरात गेले. मला इकडे पाठवलं, तुमचा नंबर दिला. तर आता मी गावात विचारत विचारतच आलो का प्रीतीताईचं घर कुठं आहे, प्रीतीताईचं घर कुठं आहे, तर इकडे पाठवलं मला. त्याच्यानं विचारलं तुम्हाला का प्रीतीताईचं घर कुठं आहे म्हणून.
हा काय, बरोबर आले ना मग तुम्ही, बरोबर आले. या निंबाच्या झाडापाशी आले म्हणजे माझ्याच घर समजायचं. एवढं मोठं झाड आहे ना निंबाचं झाड, हा समजायलाच येते.
अं, हो सांगितलं ना, दोघा तिघांना सांगितलं, जा म्हणे तुम्ही सरळ सरळ, आणि निंबाचं झाड आहे म्हणे मोठं, आणि त्यालाच लागून घर आहे म्हणे.
हा काय.
तर ताई द्या ना मग आवाज सगळेले. गाडी आली आहे आपल्या वडाच्या झाडापाशी, तर या मग तुम्ही, मी तिथंच थांबतो गाडीपाशी.
अं, बरं ठीक आहे ना, देतो मी सगळेला आवाज देतो, चला तुम्ही.
बरं बरं.
अन दादा, तुमचं नाव नाही सांगितलं बा, काय नाव आहे तर?
अं, माय नाव काय मोंटी आहे, मोंटी.
असं असं, मोंटी, बरं ठीक आहे. चाल गळ्या काढतो आता यायले पटकन. बापरे, रस्ता किती खराब आहे, दचकेच लागून राहिले बापा. हो नाही तर काय हो, बरोबर रस्ता नाही आहे बापा. गाडीवाल्याले आरामात गाडी चालव म्हणा, दहा मिनिट लेट जाऊ तर चालते बापा, पण हे दचके दचके हो का काय होय? हा पोट दुखन नाही तर. नाही तर काय मग मावशी, नाही तर काय.
हं आलोच आहे ना आता वावर, पोचतोच आपण पाच मिनिटात.
गाडी कसा चालवते हा भाऊ? हा बरोबर नाही चालवत, उडवते ना एकदम, उडवतच चालवून राहिला. हे नाही समजत का रस्ता खराब आहे, त्याचे टायर खराब होईन, ट्यूब खराब होईन, ते नाही समजत त्याले. चालला स्पीडनं. हो नाही तर काय, गाडी थांबल्यावर सांगा लागन त्याले का बाबू आरामात गाडी चालवत जाय बा म्हणून. आलो मावशी वावर. हो ना, आलो ना बापा.